Hello everyone, welcome and welcome back to our new vlog. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? हाय, मस्त मजेत, आनंदीच असाल. तर नाव आमचं नाव आमचं म्हणतोय, decoration चालू आहे. मम्मी आणि दादा decoration करतायत.
काय करायचं काय कळेना.
दादा लाईट्स लावते अजून, म्हणजे फिक्स केलेत, अजून लाईट ऑन करायचे.
ते ना काय हेच व्हायला लागले, हम्म, काय म्हणतात ते,
आणि आमची जी हे होती, मतलब सगळे काय म्हणतात, फोकस तो मिळतच नाही आहे मला.
एक
मम्मी आहे म्हणून आम्हाला एवढं तरी माहीत मिळलं आहे, मम्मी नसती तर.
मम्मी कुठे जाणार? काय सापडे ना. एक तर ना लाईटचे फोकस मी यात्रेच्या वेळेला गावी नेले होते, ते आणलेले नाही आहेत. त्याच्यानंतर फुलांची जे लाल फुलं वगैरे आहेत की नाही, ते ना माझ्याकडे हे असली फुलं असतात की नाही, ही ना थोडीशीच आहेत.
पसारा बघा किती करते मम्मी आमची.
काय कळेना झालं.
झालं दाद्या, लावून दाखव जरासं गाईज ना.
हा, अजून लावायला वेळ आहे अजून, पायपी सगळ्या उघडे आहेत अजून,
आणि गणपती त्याच्यावर ठेवणार आहे बघा सेकंड लेअरवर.
अजून बरंच. ते राहू दे.
वरती लाईट लावलाय मी टिपक्या टिपक्यांचा.
हा? तो ना माझी लाइटिंग आईकडे राहिली आणि आईचा एक छोटा बल ना माझ्याकडे आलाय. ते राहू दे, ते राहू दे, ते तसं असं का बनवायला तू? ते तसं नको, मी बांधतो त्याला. काढ
बघा बघा किती नक्करे असतात.
काढ ते.
नक्करे बाई आहे, नक्करेवाली बाई.
बघू, लाईट लावतो मी कशी लावतो,
जर व्यवस्थित झालं नाही त्याला व्यवस्थित करूनच ठेवणार. परफेक्ट शुभांगी परफेक्ट असं म्हणायला पाहिजे.
मी लावतो रे.
मिस्टर परफेक्ट असं म्हणतात, असं मम्मी शुभांगी परफेक्ट. वाव, आजकल तेरे मेरे प्यार के चर्चे हर जबान पर, सबको मालूम है या सबको खबर हो गई. बघ दादा कसं दिसायलंय कॅमेरामध्ये. आम्ही ना नो वे.
आता तरी उजेड दिसतोय काय?
Yes boss. हे बघा पस इतका पसारा केलेला आहे आम्ही आता. पटापट त्या बघ, हे बघ अशी मी राऊंड बनवणार आहे.
लाइटिंगचं ती दुसऱ्या लाइटिंगच्या माळ आहेत की नाही, ती कुठं आहेत त्या? आणि
बाहेर लावायची आम्हाला एक, बाहेरच राहू दे.
हा, मी तर गणपतीला मला कमी पडाले तेच चाललाय विषय, आणि तू बाहेरचं कुठं सांगतेस? प्लीज decoration चे फोटो पाठवा ना, म्हणजे मला जरा कळू देत.